समाजकार्य आणि सेवाभावाची प्रेरणा देणारा आदर्शवत उपक्रम म्हणून माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांचा वाढदिवस यंदा विशेष रीतीने साजरा करण्यात आला. महाजन यांचे कट्टर समर्थक प्रवीण पाटील यांनी मित्रपरिवार व कुटुंबासह विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून वाढदिवसाला खऱ्या अर्थाने सामाजिक उत्सवाचे रूप दिले. या उपक्रमांतर्गत दत्तनगर, विठ्ठलनगर, भाटलेमळा, धनगरमळा, हमाल गल्ली या परिसरातील 200हून अधिक विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच श्री म्हसोबा मंदिर परिसराची स्वच्छता, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात रुग्णांना फलाहार वाटप, वृद्धाश्रमात भोजन व्यवस्था आणि अनाथालयातील विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत सेवाभावाची भावना वृद्धिंगत करण्यात आली. सुनील महाजन हे साईप्रसाद ग्रुपच्या माध्यमातून अनेक सेवाभावी कार्यात अग्रस्थानी आहेत. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेत प्रवीण पाटील यांनी आपलाही समाजासाठी खारीचा वाटा असावा या उदात्त हेतूने हा उपक्रम राबविला. या सेवा कार्यात राजेश चव्हाण, अमोल तांबेकर, बाळू जगताप, आयान केरुरे, रोहित चिकदुळे, सुमित चिकदुळे आदींनी मनःपूर्वक सहभाग घेतला. समाजात सकारात्मकता व सेवाभाव जागवणाऱ्या या उपक्रमांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वाढदिवस साजरा करण्याची ही नवी पद्धत समाजाला प्रेरणा देणारी ठरावी, हेच आमचे ध्येय आहे, असे प्रवीण पाटील यांनी सांगितले.